नमस्कार मंडळी, आज मी माशांचा बेत केलेला आहे. तर मासे मी आज काय काय आणले तुम्हाला मी दाखवते. तर हे मासे मी घेतलेत बघा, खापी मासा म्हणतात त्याला. ह्याची ना कढी खूप सुंदर लागते. आता हा दुसरा जो मासा घेतलेला आहे मी इसवन, तो इसवन मला छोटे भेटले, कारण आता पावसात जरा मासे कमीच भेटतात. छोटा असे दोन इसवन घेतले छोटे, त्याचे असे काप करून मी बाजारातच घेतलेले हे बघा. आणि हे मी फ्राय करणार आहे. आणि हा तिसरा मासा मी जो घेतलेला आहे बांगडे, तर बांगडे मी असे भरलेले करणार आहे मस्त असे. तर त्याला मी बाजारातून असे काप करून घेतला, तर मधून असा बघा मी काप करून घेतलेला आहे. आणि मसाला वगैरे भरायचा आहे त्याच्यामुळे, आणि वरतून असे मसाला वगैरे व्यवस्थित आतमध्ये लागला पाहिजे म्हणून दोन असे चिरा मारून घेतलेले आहेत. आता हे सगळे मासे स्वच्छ आधी धुवून घ्यायचे आहेत, तर मी धुवून घेतलेले आहेत मासे. आता आपण ह्याला ना मीठ आणि आगळ लावून ठेवून द्यायचं आहे. आपण जोपर्यंत वाटण वगैरे करेपर्यंत या मासाला सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे. तर आता मी मीठ लावलं आहे आणि आगळ घेतलं आहे, 2-3 चमचे आगळ घेतलेलं आहे. तो सगळं आपल्याला या माशांना सगळ्या लावून घ्यायचं आहे. तर ह्या सगळ्या माशांना मी एकत्रच करून मी असं हे लावलेलं आहे. तर आता हे सगळ्या माशांना मी आगळ आणि मीठ लावून घेते. तर आता माशांना मी लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला करायचं आहे पहिल्या माशाच्या कढीचं वाटण करून घ्यायचं आहे. तर आता मी एक बाऊल घेणार आहे. बाऊलमध्ये मी एक पाणी घेते थोडंसं, आणि ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेडगी मिरची घालायची. ह्यानी ना मच्छीच्या कढीला अप्रतिम कलर येतो आणि खूप छान लागते कढी. आणि ही मिरची तिखट नसते, पण कलर खूप छान मच्छीच्या कढीला येतो आणि चव पण खूप छान लागते मच्छीच्या कढीला. आता याच्यामध्ये 1-1.5 चमचा मी धने घातलेले आहे, थोडेसे तिरफळा घालायची, तर 10-12 मी तिरफळा घेतलेली आहे. आता ही सगळं पाण्यामध्ये आपल्याला 5 मिनटं असंच पाण्यामध्ये ठेवायचं आहे. मिरची चांगली याच्यात भिजली पाहिजे व्यवस्थित. आणि आता हे कसं वाटताना पण चांगलं लगेच वाटलं पण जातं. तर आता मी मिरची घेतलेली. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे, आता तुम्हाला मी दाखवते. तर मी घेतलेलं आहे खोबरं घेतलं आहे, कांदा घेतला आहे, 10 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर आणि एक कांदा मोठा उभा चिरून घेतलेला आहे. तर लसूण मी छोटे होते म्हणून 10 घेतले, जर मोठे असले तर 5-6 घेतले तरी चालतील. आणि खोबरं मी हे सगळं वापरणार नाही, थोडंच वापरणार आहे, म्हणजे अर्धं खोबरं मला त्या भरलेल्या बांगड्यामध्ये पण लागणार आहे. तर आता मी कांदा वगैरे घालून घेतलं, तर खोबरं घालून घेते. तर मी आता खोबरं मी अंदाजप्रमाणे घेते, पण मी तुम्हाला सांगेल तर वाटीच्या प्रमाणे 2-2.5 वाटी हा खोबरं आहे. नारळ बोलला तर मी पूर्ण अख्खा नारळ मी किसलेला आहे, जरा मोठा आकाराचा नारळ होता, त्यातलं थोडंसं एक वाटीभर मी खोबरं साईडला ठेवून दिलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि चिंच आणि 2 हिरव्या मिरच्या, कारण बेडगी मिरची तिखट नसते, फक्त कलरसाठी असते आणि आपलं तिखट आपल्याला हिरवी मिरचीनी तिखटपणा येतो, त्याच्यामुळे हिरवी मिरची मी 2 घातली, तुम्ही पाहिजे जरा अजून जास्त घातली तरी चालतील. तर आता मी हे बघा वाटण ह्या पद्धतीत हे बारीक वाटण असं करून घ्यायचं आहे. तर आता वाटण मी करून घेतलं. आता ह्याच्यातलं ना 2-3 चमचे वाटण आपल्याला साईडला काढून ठेवायचं आहे बघा. तर मी असं 2-3 अजून एक चमचा म्हणजे 4 चमचे मी हे वाटण काढून ठेवलेलं आहे साईडला.
आता हे वाटण रेडी आहे. आता आपण हे फोडणीला देऊन घेऊया. तर मी आधी कढी करून घेते. त्यासाठी मातीचं एक भांडं घेतलं आहे, गॅसवर ठेवलेलं आहे. आता हे तेल घालून घेतलं आहे. तर 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक कांदा बारीक छोटासा घेतलेला आहे, बारीक चिरून. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मच्छीचं वाटण घालायचं आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला की, तर मच्छीचं वाटण जरा ना 2-3 मिनटं आपल्याला चांगलं हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर आपण याच्यात पाणी घालायचं आहे. तर हे मच्छीचं वाटण मी आता व्यवस्थित परतून घेते. तर आता वाटण थोडं परतून झालेलं आहे. आपण त्याच्यात मीठसुद्धा घालून घेऊया. आणि चिंच घातल्यामुळे ह्याला आंबटपणा आहे, तर कोकम वगैरे घालायची काही गरज नाही आहे. आज मी चिंच घालून कढी केलेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी पण घालून घ्यायचं आहे. तर हे वाटण बघा आता रेडी आहे. मस्त असं हे परतून घेतल्यामुळे कलर छान आलेला आहे. आता आपण याच्यात पाणी घालायचं. तर ही कढी तुम्हाला किती पातळ पाहिजे त्या हिशोबाने या कढीमध्ये पाणी घालायचं.
एक डिश
तर मी याच्यामध्ये 2-2.5 ग्लासभर पाणी घातलेलं आहे. आता पाणी घालून झाल्यानंतर आपल्या ह्याच्यामध्ये एक हळदीचं पान मी घेतलेलं आहे. तर आता पावसामध्ये हळदीची पानं खूप भेटतात आणि हळदीचं पानाने ना मच्छीच्या कढीला टेस्ट खूप छान येते. तर आता मी एक छोटंसं पान घेतलं आहे, त्याचे असे तुकडे करून या हळदीच्या पानं या कढीमध्ये घातलेले. आता आपण चांगली यांना कढीला उकळी आणायची.
खापी मासा घालायचा आहे.
5 मिनटं ह्या कढीला कड आणून द्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची वरून. तयार आहे मस्त अशी खापी मासाची कढी. बघा सुंदर अशी कढी आहे. गॅस बंद केलेला आहे मी. आणि तरीसुद्धा हे मातीचं भांडं गरम असल्यामुळे सुद्धा बघा याला अजूनसुद्धा उकळी येते. चला आता आपण भरलेला बांगडा करून घेऊया.
त्यासाठी
त्यासाठी मी आधी मिक्सरचं एक छोटं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये 2-3 आल्याचे तुकडे घेतले छोटे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, एक वाटीभर खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये आणि 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. तर आणि जरा दाखवायलाही विसरलेली आहे, त्याच्यामुळे सांगितलं मी 2 हिरव्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहे त्याच्यामध्ये. तर आता वाटण तयार आहे. आता हे वाटण आपण काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये. वाटण आता मी काढून घेतलेले आणि जे मगाशी मच्छीचं जे वाटण करून ठेवलं होतं ते सुद्धा घेतलेलं आहे. आणि या मच्छीला मी आधी आगळ आणि मीठ लावले, त्याचं फक्त पाणी गाळून घेतलेलं आहे. बाकी ती मच्छी धुतली वगैरे नाही आहे मी, कारण अगोदर मी धुवून घेतलेली आहे मच्छी, त्याच्यामुळे परत धुवायची नाही. आता एक डिश घ्यायची आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जे कढीचं वाटण करून ठेवलं होतं ते घ्यायचं आहे आपल्याला. तर आता मी ते घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तर हे मी 2-2.5 चमचे छोटे घेतलेले आहे. तुम्ही पाहिजे मोठा चमचा असेल तर तुमच्या तिखटप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता 2-2.5 चमचे घेऊन झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण आगळ आणि मीठ लावलेलं आहे आणि जो मध्ये भरलेलं बांगडं करणार त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ जरा जपून वापरायचं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि 2 चमचे आगळ घातलेलं आहे. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आधी मी हे सगळं बांगड्या माशा व्यवस्थित असं हे लावून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं ह्याचा हा मसाला चांगला ह्याच्यामध्ये लागला जातो. म्हणून त्या बाजूला मी एका साईडला मी जरा त्याला चिरा मारून घेतल्यात, म्हणजे ते मसाला त्याच्या आतमध्ये व्यवस्थित जातो. आता आणि बाकीचं सगळं हे दुसऱ्या इसवणला पण सगळं लावून घ्यायचं आहे. तेच वाटण लावायचं जे मी आता करून ठेवलेलं आहे सगळं लाल तिखट वगैरे असं.
सगळ्या माशांना लावून मस्त असे फ्राय करायचे, खूप छान लागतात. तुम्ही जर कधी केलात ना मासे फ्राय तर अशा पद्धतीत करा, खूप छान लागतात. आता आपण काय करायचं आहे, भरलेल्या बांगड्यामध्ये जे हिरवं वाटण करून ठेवले ते आपल्याला मध्ये मी चीर मारून ठेवली होती ती असं मध्ये, तर ह्याच्यामध्ये आपल्याला भरायचं आहे बघा ह्या पद्धतीत. तर आता हे सगळे मी बांगड्यांना हिरवं वाटण भरून घेते, हे बघा या पद्धतीत. आणि जरासुद्धा हे वाटण जेव्हा आपण हा मासा भाजणार ना, जरासुद्धा हे वाटण निघत नाही. हे वाटण भरून घ्यायचं त्याच्यामध्ये. आता तयार आहे सगळं, भरलेला बांगडा पण तयार करूया आणि दुसरे इसवण मासांना पण मसाला लावून घेतला. आता ह्याला वरून लावण्यासाठी रवा घेतलाय, तांदळाचं पीठ, थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद घेतली आणि मीठ घेतलेलं आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहिले आपण भरलेला बांगडा करायचा, तर बांगड्यांना आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित हा बांगड्यांना मी हा रवा वगैरे व्यवस्थित लावून घेते वरून. तर बघा, आणि खूप छान लागतो, अप्रतिम लागतो हा मासा. एकदा नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला हा मासा आवडणार आणि तुम्ही परत परत हा मासा बनवाल. आणि ज्या मी पद्धतीत मी बनवलं त्या पद्धतीत नक्की बनवा. तर ह्या पद्धतीत आपल्याला हा रवा लावून घ्यायचा आहे. तर सगळ्या ह्या पहिल्या बांगड्या मासांना लावून घेतलेला आहे. आणि कधी पण लक्षात ठेव, जेव्हा आपण मासे भाजणार ना तेव्हाच आपण रवा लावायचा आहे, त्याच्या आधी रवा लावून ठेवून द्यायचा नाही आहे. तर आता मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि ह्याच्यावर आपल्याला बांगडे मासे आधी भाजून घ्यायचे. तर मी आता बांगडे घालून घेतलेले. आता आपण ह्याला काय करायचं, साईडने जरा थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर 2 मिनिटांनी आपण बघा हा मासा भाजून घ्यायचा आहे. एका साईडनी भाजलेला आहे. तर आता मी पलटी करून तुम्हाला दाखवते. तर हा बांगडा मासा एकदम फ्रेश असल्यामुळे जरासुद्धा कुस्करलेला नाही आहे. तर ह्या पद्धतीत हे सगळे मी पलटी करून घेते. तर आता दुसऱ्या बाजूनी भाजून घ्यायचं आहे. नंतर आपलं जे वाटण भरलेलं आहे त्या साईडनी पण थोडंसं भाजून घ्यायचं आहे बघा या पद्धतीत. तर जरासुद्धा रवा निघालेला नाही, जरासुद्धा ह्याचं वाटणसुद्धा निघालेलं नाही. मस्त असा हा मासा आहे बांगडा, खूप चविष्ट आहे. वाटणला घातल्यामुळे मस्त असा हा खूप छान लागतो मासा. तर असा तयार आहे हा बांगडा मासा. आता मी दुसऱ्या बाजूनी पण व्यवस्थित असा पलटून घेतलेला आहे आणि बघा मस्त असा कुरकुरीत असा भरलेला बांगडा रेडी आहे. तर आता आपण हे पलटी करून एकदा घेतलेलं आहे आणि आता हे काढून घ्यायचे आहेत मासे. तर ह्या बघा ह्या पद्धतीत हा मासा नक्की करा. बघा जरासुद्धा कुस्करा वगैरे झाला नाही, वाटण वगैरे बाहेर निघालं नाही, रवासुद्धा निघालेला नाही त्याचा. थोडंफार जरा मसाला वगैरे थोडासा निघतो, पण बघा तुम्ही रवा वगैरे जरासुद्धा निघालेला नाही आहे. तर आता आपण दुसरं म्हणजे इसवन मासा पण भाजून तुम्हाला दाखवते. तर हे छोटे छोटे असे कापे आहेत, पण लवकर एका टायमाला होऊन जातात. तर हे सुद्धा असेच आपल्याला भाजून घ्यायचे आहे बारीक गॅसवर. तर सगळ्या माशांना लावून घेतले, तेल घातलेलं आहे आणि आपण हे सगळे मासे या पॅनवर घालून घ्यायचे आहेत.
तर मासे आता सगळे घालून घेतले. 1 मिनिटांनी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने थोडंसं तेल वगैरे बाजूनी सोडायचं आहे, म्हणजे मासे एकदम असे कुरकुरीत होतात. तर एक साईडनी भाजून झाले आहेत, आता दुसऱ्या साईडनी पण तसेच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर मी आता सगळे पलटी करून घेते एक साईडनी. तर बघा, झालेले आहेत मासे. आता ही दुसरी बाजूसुद्धा मी भाजून घेते आणि हे छोटे असल्यामुळे जास्त वेळसुद्धा लागत नाही, लवकर भाजले जातात. आता मी हे काढून घेते. तयार आहे इसवन मासा. आणि तर मी ज्या पद्धतीमध्ये जे मासे भाजताना जे वाटण वगैरे लावलेलं आहे त्यांनी माशांना खूप छान टेस्ट येते. तर एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला हे मासे म्हणजे फ्राय केलेले कुरकुरीत मासे नक्की आवडतील. चव अप्रतिम आहे. आता तयार आहे बघा खापी माशाची कढी, दुसरे आहे भरलेले बांगडे आणि तिसरं म्हणजे मस्त असे छोटे इसवणचे कापे पण आहेत रेडी. तर नक्की एकदा ट्राय करा, ह्या तिन्ही रेसिपी आवडतील तुम्हाला. आणि ह्या रेसिपी जर आवडल्या असतील तर Malvani Jyoti Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. आणि ह्या रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला या रेसिपी नक्की आवडतील. धन्यवाद.